लाळे. कवितेचं शीर्षक आहे कुणी किती ते गृहीत धरावे. कुणी किती ते गृहीत धरावे. कुणी किती ते गृहीत धरावे ह्याला काही सीमा रे. कुणी किती ते गृहीत धरावे ह्याला काही सीमा रे. भला वागलो जरी जगाशी, भला वागलो जरी जगाशी, तरीही नामी त्यांचा रे. खरे बोलता भाव मांडता, खरे बोलता भाव मांडता, मागे झाली निंदा रे. खरे बोलता भाव मांडता, मागे झाली निंदा रे. कुठे मला तो फरक पडला, ना सतवली चिंता रे. त्यांचे ऐकले केले मनाचे, त्यांचे ऐकले केले मनाचे, म्हणून ठरलो मिंदा रे. उंच धरायचा झेंडा स्वतःचा, हाच त्यांचा धंदा रे. निस्वार्थपणाने स्वच्छ मनाने, निस्वार्थपणाने स्वच्छ मनाने केले नित्याने यंदा रे. फक्त ना घेतले त्यांच्या कलेने, हाच झाला वांदा रे. पडलो आता जरी एकटा, पडलो आता जरी एकटा, नको कुणाचा खांदा रे. डाव सोडतो गाव सोडतो, डाव सोडतो गाव सोडतो, तुम्ही सुखाने नांदा रे, तुम्ही सुखाने नांदा रे. धन्यवाद.